Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज लाईक करा, तसंच याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ज्या मुलांचे विवाह होत नाहीत अशा विवाहयोग्य वधूवरांनी घराच्या वायव्य दिशेच्या खोलीत शयन करावे. जर एकच खोली असेल तर वायव्य दिशेला झोपावे. तसेच बेडरूममध्ये पूर्व भिंतीला बासरी आणि दोन मोराचे पिसे लावावीत. शक्यतो दक्षिणेकडे डोके करून झोपावे. जर उत्तरेला डोके करून झोपत असाल तर विवाहात अडथळे येतील आणि आरोग्यावरही परिणाम होईल. बेडरूमवरच्या चादरी या हिरव्या किंवा गुलाबी रंगाच्या असाव्यात. प्रत्येकाच्या बेडवरती वेगवेगळ्या रंगाच्या चादरी कशा असाव्यात ते पाहूयात. वयस्कर व्यक्तींसाठी पिवळ्या रंगांच्या चादरी असाव्यात. विद्यार्थ्यांसाठी हिरव्या रंगाच्या असाव्यात. नोकरदारांसाठी किंवा बुद्धिजीवी लोकांसाठी हलक्या निळ्या रंगाच्या चादरी असाव्यात. नवविवाहितांसाठी हिरव्या रंगाच्या चादरी असाव्यात. लाल रंगाच्या असल्या तरी चालतील. नवविवाहितांसाठी असणाऱ्या चादरींवरती गुलाब किंवा विविध फुलांचे डिझाईन्स असले तरी ते उत्तम मानले जाते. आपल्या बेडरूमची कडी ही व्यवस्थित बंद होणारी असावी किंवा कमजोर नसावी. बेडच्या दरवाजाला फटी नसाव्यात, तसेच दरवाजा हा करकरणारा नसावा. खिडक्यांना जाड पडदे असावेत. या गोष्टी नसतील तर आपल्या जीवनसाथीबरोबर आपलं पटणार नाही. तसेच या बेडवर झोपताना बेड अगदीच भिंतीला टेकवून ठेवू नये. त्याच्या तिन्ही बाजूंनी उतरण्यासाठी व थोडी चालण्यासाठी जागा असावी. एकच रूम असेल तर हा नियम मात्र त्याला लागू पडत नाही. बेडवर बसून जेवणे टाळावे, ते आजारपण घेऊन येते असं शास्त्र सांगतं.